मला काय म्हणायचं आहे, तुम्ही आता जे फोगर बसवलेलं आहे ह्याच्यापासून काय फायदा होतोय?
हो, ह्याच्यापासून फायदा गुराशींना गुरं हवतेत उन्हाळ्यात जास्त. टेम्परेचर मेंटेन होतं आहे आणि गुरं हवत नाही, ती गार वातावरण राहतं आहे फोगर सिस्टमपासून.
बरं, असं दुसरं दुसरं कुठलं बघितलं होतं का तुम्ही, बाबा ह्या फोगरनंच गार राहतंय, दुसरं काय वापरल्यावर काय गार राहील का, असं काय बघितलं होतं का?
नाही, फोगरनंच गार राहते. पाणी असं गोट्यात किचकिच झालं नाही पाहिजे, ओलं झालं नाही पाहिजे, फक्त वातावरणच गार राहिलं पाहिजे.
बरं, या फोगरला समजा हे 17-18 गाई द्या, तर यांना सगळं पूर्णपणे बसवायला खर्च किती आला?
साधारणतः 5-6 हजार रुपये खर्च येतो ह्यांना बसवायला, पूर्ण गोट्याला करायला.
5-6 हजारापर्यंत खर्च जातो.
हां.
बरं बरं. आता या नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, शेतकरी दौरा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आज आपण घरणिंकी या गावामध्ये आलो आहे. तर असा एक आगळा वेगळा शेतकरी आहे की त्यांचा एकच हात आहे आणि एका हातावरती त्यांनी कमीत कमी आपल्या एक 17 ते 18 गायी आहेत, त्या पूर्णपणे एका हातावरती त्यांनी हँडल करते ती. आणि या गाया सगळ्या हँडल करत असताना त्यांनी आपल्या गोट्यामध्ये असं आगळं वेगळं केलेलं आहे, त्यांनी फोगर बसवलेलं आहे. तर आपण त्यांची पूर्णपणे अशी मुलाखत घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
शहाजी मनोहर ताटे.
शहाजी मनोहर ताटे.
हां.
बरं, आपलं शिक्षण किती झालं?
10वी.
10वी. मग 10वी शिक्षण झाल्यानंतर तुम्ही दुसरा काही उद्योग केला का नाही?
नाही.
काय नाही केला.
नाही. सुरुवातीपासून जर्शीची आवड असल्यामुळं पहिली एक गाय होती.
हां.
एका गाईपासून सुरुवात.
एका गाईपासून.
हां.
पहिली गाई कुठून आणली होती तुम्ही?
पहिली गाय मारापुरातून आणली होती.
मारापुरातून. मग <clears throat> मारापुरातनं जर तुम्ही ती गाई आणली होती तर ती गाई किती लिटर दूध पिळली होती?
8-9 लिटर पिळत होती, पहिला होती.
बरं, 8-9 लिटर दूध गाई पिळत होती. तुम्हाला ती गाई दुधाला परवडत होती का?
हो.
दुधाला परवडत होती.
हो हो.
बरं, मला आता सांगा, ह्या तुमच्या गोट्यामध्ये किती गाई आहेत?
आता सध्या 17 गाय आहेत गोट्यामध्ये.
17 गाई आहेत. ह्या गोट्यामध्ये किती जण तुम्ही आबत आहे?
सध्या आई वडील आणि दोघंजण भाऊ आणि मी, चौघजण.
हां, चौघजण. तुमचा एक हात जरी हात नसताना तुम्ही आता ह्यातल्या गोट्यातली काय काय कामं करताय?
गोट्यातले सर्व काम करतो मी.
सर्व?
हो.
बरं, कुट्टी वगैरे पण करताय?
हो, कुट्टी करतो, सर्व काम करतो गोट्यात.
एक हात नसताना पण?
हो हो.
बरं बरं. तर मला काय म्हणायचं आहे, तुम्ही आता जे फोगर बसवलेलं आहे ह्याच्यापासून काय फायदा होतोय?
हो, ह्याच्यापासून फायदा गुराशींना गुरं हवतेत उन्हाळ्यात जास्त.
बर.
टेम्परेचर मेंटेन होतं आहे आणि गुरं हवत नाही, ती गार वातावरण राहतं आहे फोगर सिस्टमपासून.
हां. बर. बरं, असं दुसरं दुसरं कुठलं बघितलं होतं का तुम्ही, बाबा ह्या फोगरनंच गार राहतंय, दुसरं काय वापरल्यावर काय गार राहील का, असं काय बघितलं होतं का?
नाही, फोगरनंच गार राहते. पाणी असं गोट्यात किचकिच झालं नाही पाहिजे, ओलं झालं नाही पाहिजे, फक्त वातावरणच गार राहिलं पाहिजे.
बरं, या फोगरला समजा हे 17-18 गाई द्या, तर यांना सगळं पूर्णपणे बसवायला खर्च किती आला?
साधारणतः 5-6 हजार रुपये खर्च येतो ह्यांना बसवायला, पूर्ण गोट्याला करायला.
5-6 हजारापर्यंत खर्च जातो.
हां.
बरं बरं. आता यातल्या आपल्या ज्या काही गायी आहेत त्याचं तुमचं दूध किती जाते?
आता सध्या 180 ते 190 लिटर दूध जाते आता सध्या.
180 ते 190 लिटरपर्यंत दूध जाते.
हां.
मग दूध तुम्हाला परवडतंय? सध्या दुधा दर भाव कमी जास्त होत चाललाय आता, तर सध्याच्या दर जो काय आहे तो आता सध्या परवडतोय का?
सध्या काही परवडत नाही. सध्या खातंपोतं बार आहे सगळं.
बर.
सध्या 50 पैशावर धंदा आहे.
फक्त?
हां, फक्त 50 पैसे ते 60-70 पैसे रुपया, ह्याच्यावर पैसे राहत नाहीत.
मग आता एवढं तुमचं दूध आहे तर 10 दिवसाला तुमचं बिल किती निघतंय?
10 दिवस साधारणतः 65 ते 70 हजार रुपये बिल निघतंय.
बरं. आणि पेंड कुठली वापरता यांना?
पेंड सध्या समृद्धीचे गोदरेज.
समृद्धी गोदरेज वापरता. तर आपण आता आपल्या गायीमध्ये ह्या गाया तुम्ही एक तर गावातून आणली म्हणताय एक, तर मग ह्या बाकीच्या गाया कुठून आणल्या?
बाकीच्या आसपासच्याच अशा गावातून आणली, त्या बाजारातून. फक्त सांगोला बाजारातून एकच गाय आणली. आसपासच्या घरगुतीच गाय आहेत सर्व.
मग तुम्हाला बाजारातली गाय का घेऊ वाटली नाही?
<clears throat> बाजारातलं आपल्याला जास्त कळत नसल्यामुळं आपण घरगुतीच गाय जास्त घेतो. खात्रीशीर गाय मिळते, त्या गॅरंटी असते.
बरं बरं. आता ही फॅन जे लावलेत तुम्ही, आता ही फॅन किती अंतरावर लावलेले आहेत?
हो, हे साधारणतः 10-12 फुटावर लावलेत.
10-12 फुटावर फॅन लावले. तर आता मला सांगा की ह्या जे काय गाय आहेत, तुम्ही सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत ह्यांचा तुमचा जर्शींचा दिनक्रम कसा असतोय?
दिनक्रम सकाळी 6ला.
बर.
सकाळी 6ला उठल्यानंतर धाराला घ्यायच्या. धारा झाल्यानंतर बांधायचं, आमून टाकायची, वैरण टाकायची आणि पाण्याला मोकळी सोडून द्यायची. आणि संध्याकाळी 5 वाजल्यापासून चालू आहे ते 8ला सगळं ओके होते.
8 वाजेपर्यंत?
हां.
म्हणजे सकाळी एक 2-3 तास, संध्याकाळी एक 2-3 तास.
संध्याकाळी एक दोन तास. हां.
बर, मला एक सांगा मालक, आता जर आपण आता ही तुम्ही 17-18 गायांचा गोठा सांभाळताय, आता तुमचा तर एक हात नाही तरी पण तुम्ही ह्या 17-18 गाया सांभाळताय, तर आता ज्यांना दोन हात आहेत, ज्यांनी सगळे कष्ट करू शकतील, तर असा नवा एखादा उद्योजक जर तयार झाला, नवा युवा, तर त्याला आपण काय संदेश द्याल?
हो,
कशा पद्धतीनं त्यांना किती गाया घ्यायच्या, किती गायापासून सुरुवात करायची, काय सांगताल?
नाही. सुरुवातीला दोनच गाया घेतल्या पाहिजे त्या. पण जोपर्यंत दर 32, 33, 34 होत नाही तोपर्यंत नव्या उद्योजकांना अजिबात गाया घ्यायच्या नाहीत. काय सध्या राहत नाही. सध्या मुदला मुदली आहे सर्व. त्यामुळे नव्या उद्योगांनी जरशा भानगडीत पडू नये सध्या तरी. जेव्हा दर वाढल तेव्हा काय अडचण नाही.
मग तुम्हाला नोकरी का करू वाटली नाही? तुम्ही ह्याच उद्योजकाकडे का वळला, उद्योगाकडे?
नाही, नोकरी नाही, स्वतःचा व्यवसाय काय तर करावा म्हणून हा व्यवसायाकडे वळलो आहे.
हां, म्हणजे स्वतःच्या व्यवसायाकडे तुम्ही वळायचं म्हणून वळाय.
हा.
10-12 हजारावर काय परवडत नाही.
काय नाही.